आणि आज चालू आहे इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि आम्ही सगळे असे नटले थटले आज खूप आणि खूप छान कार्यक्रम चालू आहे. तर खूप सगळ्या लेडीज एकत्र आलेल्या आहेत. बघूयाच आज पुढे काय कार्यक्रम आहे आणि बोरणांचा पण कार्यक्रम चालू आहे इथं मेहंदीचा. तर नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर मग भेटू पुढे काय आहे व्हिडिओमध्ये. चला, इथं खूप सगळा दंगा चालू आहे, तुम्ही बघू शकता इथं कार्यक्रम सुरू आहे. तर आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर बोरणांचा पण कार्यक्रम चालू आहे. तर अशा माझा लुक केलेला आहे. तर कसं वाटतंय माझा लुक नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्राची पैठणी जणू ह्या रांगोळीमध्ये उतरलेली आहे. तर एवढी सुंदर अशी रांगोळी इथं माझ्या बहिणीनं काढलेली आहे. खूप छान रांगोळी काढलेली आहे आणि कुठलाही कार्यक्रम म्हटला की रांगोळी तर असतेच. तर एवढी सुंदर रांगोळी तिने इथं काढलेली आहे आणि हळदी कुंकूसाठी जे काही वाण आपण देणार आहोत त्याचीसुद्धा इथं सर्व तयारी केलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच जे गरजेची वस्तू असते आपल्या पर्समध्ये नेहमी असते तो आरसा, छोटासा आरसा असा आम्ही हळदी कुंकूसाठी तो वाण म्हणून देणार आहोत. आणि पुढं बघितला तर तुम्ही आपलं जे सुवासनीचे जे काही अलंकार असतात, बांगड्या, मंगळसूत्र, कानातले, नथ वगैरे हे सगळ्या गोष्टी आपण इथं त्यापासून आपण सजावट सुंदर प्रकारे इथं केलेली आहे आणि ते सगळे ज्वेलरी ऑक्साईडमध्ये आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी सजावट बहिणीने माझ्या केलेली आहे आणि हे तिच्या घरचे हळदी कुंकू आहे आणि बहिणीकडे मला हळदी कुंकूसाठी आमंत्रण होतं. तर खूप घाई गडबडीत मी तिथं आता पोचलेली आहे आणि खूप अशी नऊवारी साडीचा लुकसुद्धा खूप घाई गडबडीतच आम्ही केलेला आहोत आणि कसा लुक वाटतोय तो पण नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढी सुंदर अशी सजावट तिने सगळं केलेली आहे आणि मदतीला पण आम्ही थोडंसं लवकर जायला हवं होतं पण जमलं नाही, त्यामुळं थोडं उशिराने सगळं अशी सजावट केलेली आहे.
माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे.
तर रांगोळी आणि सजावट कशी वाटली तुम्ही नक्की मला सांगा. आणि इथं हळदी कुंकू एकमेकीला लावण्याचं चालू आहे काम आणि त्याच्यानंतर मग थोडंसं स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे, कारण संध्याकाळी इथंच आम्ही जेवणार आहोत आणि त्यासाठी सगळेच मिळून आम्ही स्वयंपाक करणार आहोत. म्हणजे घरचे जे आम्ही आहोत ते सगळेच इथं जेवणार आहोत आणि त्यासाठी स्वयंपाकाची पण थोडी तयारी चालू आहे. तर बघू शकता आता इथं आम्ही सगळे हळदी कुंकूचा कार्यक्रम पार पाडत आहोत आणि सजावट पण खूप सुंदर झालेली आहे, रांगोळीसुद्धा खूप सुंदर झालेली आहे. तुम्ही नक्की बघितले असणार तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि रांगोळीसाठी तर लाईक नक्की करा. आपल्याकडे रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. तर हळदी कुंकू कार्यक्रम का करतात, तर काय होतं, पूर्वी कसं होतं, सगळे एकत्र कुटुंब पद्धती होती आणि त्यावेळी कसं होतं, सगळे बायकांना बाहेर जाणं बंधनकारक होतं, बाहेर जात नव्हत्या जास्त, त्यामुळं ते एकमेकांशी आपले सुखदुःखसुद्धा शेअर करू शकत नव्हत्या. त्यामुळं असा हळदी कुंकूचा कार्यक्रम असावा जेणेकरून सगळ्या लेडीज एकत्र यावेत आणि सगळ्यांना एकमेकांशी बोलता यावं, एकमेकांशी आपले सुखदुःख शेअर करता यावेत, ह्यासाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम फार पूर्वीपासून आपल्याकडं केला जातो आणि त्यानिमित्तानं सगळेजण आपण एकत्र येतो. तर हळदी कुंकू हा कार्यक्रम नक्की करावा, कारण ते केल्यानं आपण सगळ्या महिलांना आपल्या घरी एकत्र बोलवू शकतो आणि अशा पद्धतीचा सुंदर असा कार्यक्रम करू शकतो. आपण घरी हळदी कुंकू करतो म्हणजे काय, तर आपण आपल्या साक्षात आदिशक्तीचीच पूजा करत असतो. सवासणीची पूजा करणे म्हणजे आदिशक्तीचीच पूजा केली सारखी आहे, दुर्गादेवीचीच पूजा केलीसारखी आहे आणि प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी असते, म्हणून आपण हळदी कुंकू करून अशा पद्धतीनं त्यांना मान द्यायचा असतो, त्यांची पूजा करायची असते आजच्या दिवशी. म्हणून आपण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत असं हळदी कुंकूचे कार्यक्रम करतो आणि त्यांना घरी बोलवून त्यांना मानपान करतो. तर अशी आपल्याकडं पद्धत आहे आणि ही खूप छान पद्धत आहे, मला तर खूप आवडते ही पद्धत. पण अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम असा केलेला आहे. तर हळदी कुंकूसाठी असा हा मस्त असा हा मी नऊवारी लुक केलेला आहे, जो आपला महाराष्ट्राचा फेमस लुक आहे, तो असा आम्ही हळदी कुंकूसाठी केलेला आहोत. आणि अशा छान छान आम्ही साड्या, नऊवारी साड्या आम्ही घेतलेल्या आहोत आणि घातलेल्या आहोत त्या. तर हा लुक कसा वाटते नक्की मला सांगा, कमेंट करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तरच माझं चॅनल पुढे जाऊ शकतं. आणि आता तुम्ही छान छान उखाणे सुद्धा ऐकणार आहेत, तर पुढे बघूया आपण छान छान उखाणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रावर राज्य केले युक्तीने, योगेशरावांचे नाव घेते प्रेमापेक्षा जास्त भक्तीने.
नाव बिव काय तर घ्या की.
तिळगुळ घ्या गोड बोला.
दोघे पण नाव घ्या ग पुरी.
हे नाव घेतलीस काय तू?
संसाराच्या मंदिरात
इकडं इकडं इकडं.
संसाराच्या मंदिरात उजळते नंदादीप समाधानाचा. अभिजितरावांचे नाव घेऊन मागते सौभाग्य, अखंड सौभाग्याचा.
आता घ्या.
मला लक्षात येईना.
जोरात जोरात.
एक मिनिट. हा, ठीक आहे.
तिळाला गुळाचा गोडवा आहे किती छान, लवरावांचे नाव घेते देते संक्रांतीचं वाण. लक्षातच येईना मला. सकाळ.
वेळी उमलते कळी, अंकुशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
वा वा. घ्या की घ्या.
घ्या की घ्या.
बरेंच.
नाव घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अमरसिंगचं नाव घेते भीमसिंगची सून.
हा, घ्या.
पियू रमेश चंद्रा भाभी हल्दी कुंकुमाला बोलवलं म्हणून मी आले.
पिऊ रमेश चंद्रा भाभी हळदी कुंकूला बोलवले म्हणून मी आले.
हा, वेगळं असते.
त्यांच्यात नाव पद्धत नसते काय? हा हा.
असं म्हणायचं.
तिळगुळ घ्या गोड बोला.
गणपती बाप्पाला वंदन करते, शशांकरावांचं नाव घेते, सौभाग्य मिळू दे मला.
तिळगुळ घे गोड बोला.
कपाळी लावते कुंकू, कुंकवात पडला मोती, अतुलरावांचे नाव घेते, ईश्वराचे आभार मानू किती.
तिळगुळ घे गोड बोला.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, शीतलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हळदी कुंकू कंपल्सरी बोलायला.
असं काही नाही, तुम्हाला काय आवडतंय ते तुम्ही त्यात म्हणा.
मोबाईल मध्ये आमच्या हिंदी बघितलाय.
काचेच्या बशीत चकचकीत दही, माझ्या मंगळसूत्रावर महेशरावांची सई.
हा हा.
तिळगुळ घ्या गोड बोला.
द्राक्षाच्या वेलीवर रुमाल टाकता विणून, पंडितरावांचं नाव घेते हळदी कुंकू केले म्हणून.
हे घ्या मग तुमचा नंबर आला बघा.
घ्या आता नाव हिंदीमध्ये घ्या.
तिळगुळ घ्या गोड बोला. म्हणणार आहे ना? हा सांगा सांगा.
चांद से प्यारी चांदनी, चांदनी से प्यारी रात, रात से प्यारी जिंदगी और जिंदगी से प्यारे प्रकाश आप.
ए ऐका, युनिक काय तर नाव झालं.
झालंय हिंदीमध्ये.
काहीतरी बोलायचं म्हणून बोललंय.
तिळगुळ
उमरीच्या झाडाखाली दत्ताची
आर्या.
मोठ्याने घ्या.
उमरीच्या झाडाखाली दत्ताची छाया, अर्जुनराव बसले पूजेला, मी पडते पाया.
चारसा व्हिडिओ घे.
हे ऐका ऐका.
हा, का शांत राहा.
हे आता शांत आहे.
राजहंस पक्षी गेला सावंताच्या मळ्यात, रघुनाथरावची लायसन माझ्या सौभाग्याच्या गळ्यात.
हे आर्यल दे आता तुला.
शंकर पार्वती मध्ये गणपती, पहिले नमन तुला, रघुनाथरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लागू दे मला.
नाव घ्या, नाव घ्या.
ह्या हळदी कुंकूच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे. सर्वांनी खूपच धमाल मस्ती केलेली आहे. लहान मुलंसुद्धा खूप खुश झालेली आहेत इथं. आणि पुढे तुम्ही बघू शकता इथं फुगड्या वगैरे सुद्धा आम्ही घातलेल्या आहेत. म्हणजे जे आपले काही हाऊस असते ना लेडीजना, महिलांना, त्याच्यासाठी ते आपण पूर्ण केलेलं आहे. इथं आपण सगळ्यांना आता दूध वाटून दूध दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून मग सगळ्यांना आपण वाण देणार आहोत. आणि मस्त असं नंतर मग असा गाण्याचा कार्यक्रम आहे, डान्सचा कार्यक्रम आहे आणि तो सुद्धा खूप सगळा एन्जॉय करणार आहोत आम्ही. आणि खूप छान असा फुगड्यांचा सुद्धा कार्यक्रम इथं झालेला आहे. बघू शकता या एवढ्या वयस्कर असून सुद्धा ह्या खूप छान असं फुगडी घालण्याचा आनंद यांनी आता इथं घेतलेला आहे. असा छान असा कार्यक्रम आम्ही खूप छान असा कार्यक्रम साजरा केलेला आहे. तरी बघू शकता यांच्या चेहऱ्यावरचा आनंदसुद्धा किती आहे. आणि असेच छान छान व्हिडिओ बघा नक्की माझे आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब पण करा.